कधी ना कधी red bull नावाचे एनर्जी ड्रिंक तुम्ही घेतला असेलच. चला जाऊ द्या, ऐकलं असेल त्याबद्दल. त्यांची टॅगलाईन सुद्धा तुम्हाला माहिती असेल, Red Bull gives you wings. या त्यांच्या टॅगलाईनमुळे त्यांना तेरा मिलियन डॉलरचा दंड भरावा लागला होता. त्याचं झालं असं की दोन हजार तेरा साली बेंजामिन नावाच्या एका अमेरिकेतील माणसाने ग्राहक कोर्टात तक्रार केली की मी दोन हजार दोन पासून एनर्जी ड्रिंक घेतोय, पण मला अजून तरी पंख आले नाहीयेत. आता ऐकायला किती विचित्र वाटत असलं तरी रुको, कारण क्लायमॅक्स अभी बाकी आहे. कोर्टाने त्या माणसाच्या बाजूने निकाल लावला आणि red bull कंपनीला खोटी जाहिरात करण्यासाठी शिक्षा म्हणून दोन हजार दोन ते दोन हजार चौदा या वर्षात अमेरिकेतील कोणीही red bull विकत घेतला असेल तर त्यांना दहा डॉलर रुपये किंवा पंधरा डॉलर पर्यंत रेड बुलचं कोणतंही प्रोडक्ट फुकट देण्यात यावं असा निकाल देण्यात आला. यामुळे रेड बुलला एकूण तेरा मिलियन डॉलरचा दंड झाला होता. आपल्या भारतात सुद्धा अशीच एक इंटरेस्टिंग केस झाली. दिल्लीमध्ये दोन हजार तेरा साली एका व्यक्तीने फेअरनेस क्रीमच्या विरुद्ध तक्रार केली होती. मी एकोणऐंशी रुपयाला fair and handsome he cream विकत घेतली, पण ना मी गोरा झालो ना मी हँडसम झालो. ही तक्रार घेऊन हा व्यक्ती दिल्लीमधील ग्राहक कोर्टात गेला. ही केस लढवली गेली आणि शेवटी या क्रीम कंपनीला दोषी ठरवून चौदा पॉईंट पाच लाख रुपयांचा दंड करण्यात आला. यासोबतच ही केस करणाऱ्या व्यक्तीला पन्नास हजार रुपये देण्यात यावे आणि त्याचा कोर्ट कचेरीसाठी झालेला खर्च भरून काढण्यासाठी आणखी दहा हजार रुपये देण्यात यावे असा निकाल सुद्धा कोर्टाने दिला. आता या दोन्ही केस, ग्राहक न्यायालय, हे सगळं तुम्हाला आज आम्ही का सांगतोय, तर आज आहे नॅशनल कन्झ्युमर डे, ग्राहक हक्क दिन. ऑनलाईन मोबाईल मागवला आणि साबणाची वडी मिळाली. जे मागवलंय ती वस्तू न मिळता दुसरीच कुठली तरी मिळाली. असे जे प्रकार आपल्यासोबत घडतात त्या सगळ्या विरुद्ध दाद मागण्यासाठी एक ठिकाण असतं, ते म्हणजे ग्राहक पंचायत किंवा ग्राहक न्यायालय. आपण अनेक प्रकारची खरेदी करतो, यामध्ये आपण कधी फसवले जाऊ नये, खोट्या जाहिरातींना बळी पडू नये म्हणून या विशेष कोर्टाची स्थापना झाली आहे. कंझ्युमर कमिशनकडे दोन हजार बावीस मध्ये पाच पॉईंट पंचावन्न लाख केसेस पेंडिंग होत्या. दोन हजार तेवीसच्या शेवटपर्यंत यापैकी पन्नास हजार केस निकाली लावण्यात आल्या. सरकारकडून या केसेस लवकरात लवकर निकाली लावण्यावरती जोर दिला जात आहे. लोकांना त्यांच्या हक्काची, अधिकारांची माहिती करून देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आपण सुद्धा या बाबतीत जागरूक असणं गरजेचं आहे. आपली फसवणूक होत आहे असं जर आपल्याला कुठे वाटत असेल तर शांत न बसता त्याविरुद्ध आवाज उठवणे, कोर्टात त्याची दाद मागणे हा सुद्धा तुमचा हक्क आहे. तुम्हाला ती जाहिरात आठवते का, जागो ग्राहक जागोवाली?
जागो ग्राहक जागो.
हा हा हीच. या सुद्धा याच अवेअरनेस साठी होत्या. मग काय, आपल्या हक्कांच्या संदर्भात जागरूक राहा, योग्य ठिकाणी न्याय मागा आणि एक जागरूक ग्राहक आणि नागरिक बना. आज के लिए बस इतना ही. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासहित. तोपर्यंत तुम्हाला जर असे कुठले इंटरेस्टिंग टॉपिक माहिती असतील तर ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ आणू. आणि सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. धन्यवाद.